बदलापूर पालिका व मुरबाड नगरपंचायत या दोन शहरी स्थानिक स्वराज्य संस्था मुरबाड विधानसभा क्षेत्रात येतात. त्यामुळे या दोन्ही ठिकाणी आमदार किसन कथोरे यांचा राजकीय वरदहस्त असणे साहजिकच आहे. परंतु आमदार किसन कथोरे यांना आपल्या कारकिर्दीत बदलापूर नगरपालिकेवर कधीच वर्चस्व मिळवता आले नाही. त्याचवेळी मुरबाड नगरपंचायत त्यांच्या ताब्यात आली होती. परंतु काही महिन्यांपूर्वी या नगरपंचायतीत भाजपची सत्ता संपुष्टात आली. त्यामुळे सगळ्या देशात जो पक्ष विरोधकांची सत्ता मोडीत काढतो, त्या भाजपला राज्यात सत्ता असताना स्वतःची नगरपंचायत हातातून घालण्याची नामुष्की पटकारावी लागली. यामुळे आमदार किसन कथोरे यांच्याविषयी तीव्र नाराजी भाजपच्या वरिष्ठ पातळीवर निर्माण झाली. आधीच लोकसभा निवडणुकीत स्वतःच्या उमेदवाराचे पराभवाचे खापर फोडून घेतले होते, त्यातून मुरबाडचे अपयश त्यांच्या खात्यावर जमा झाले. त्यामुळे बदलापूर नगरपालिका माझ्या हातात द्या असे आवाहन मतदारांना करणारे आमदार किसन कथोरे यांच्याकडे पक्षाने निवडणुकीची सूत्रे तरी दिली पाहिजे होती. आता संपूर्ण ठाणे ग्रामीणचे निवडणूक प्रमुख म्हणून माजी केंद्रीय राज्यमंत्री व माजी खासदार कपिल पाटील यांच्याकडे सूत्रे सोपवण्यात आली आहेत. तर प्रभारी म्हणून वनमंत्री गणेश नाईक यांची नेमणूक प्रदेश कार्यालयातून जाहीर करण्यात आली आहे. वनमंत्री गणेश नाईक व कपिल पाटील हे आमदार किसन कथोरे यांचे राष्ट्रवादी पक्षापासून कट्टर विरोधक आहेत. त्यात कपिल पाटील यांचा पराभव झाल्यापासून किसन कथोरे व कपिल पाटील यांच्यात मतभेद तीव्र झाले आहेत. आता तिकीट वाटपात कथोरे समर्थक कार्यकर्ते यांना झुकते माप मिळते का, हे सुद्धा पाहणे गरजेचे आहे. शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतली असून जगातल्या मोठ्या पक्षाची अवस्था सध्या केविलवाणी झाली आहे. बदलापूर शहरात सध्या भाजपचा प्रचार कुठेच दिसत नसल्याने भाजपचे कार्यकर्ते भांबावले आहेत. पालिकेच्या ठेकेदारीत अगदी कचऱ्यापासून ते महापुरुषांच्या पुतळ्यात हात मारणारे नेते आता मतदारांसमोर भ्रष्टाचाराविरोधात कंटाळवाणी भाषणे करत आहेत. त्यामुळे मतदार नाराज झाल्याचे दिसून येत आहे. आमदार किसन कथोरे वीस वर्षात पाणी, वीज, आरोग्य, बस स्थानक, रस्ते या मूलभूत सुविधा देऊ शकले नाहीत. आता पालिका माझ्या हातात द्या, कोणत्या आधारावर हे बोलतायत असा प्रश्न लोक विचारतायत. त्यामुळे बदलापूर पालिकेची सूत्रे त्यांचे विरोधक माजी खासदार कपिल पाटील यांच्याकडे भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी सोपवली असल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे. बघत रहा सर्वाधिक दर्शक संख्या असलेली वृत्तवाहिनी आपले बदलापूर.